तमाम केस वाशाचे आहोत आणि त्यांच्या टाकलेल्या विश्वासाला तडा न जाऊ देता तीन वर्ष झाले अविरत सेवा करून अविरत सेवा करून एक आम्ही एक गावचे सेवक हो। आहोत अशा पद्धतीच्या अशा भावनेतून आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत आणि प्रत्येक गल्लीपर्यंत जाऊन कुठलाही भेदभाव न करता प्रत्येकाला ज्या ज्या अडचणी असतील ते सोडवण्यासाठी आम्ही रात्र दिवस एक करून आमच्या केसचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीचा हा आम्ही दिवस रात्र प्रयत्न करीत आहोत आम्ही केलेल्या कार्याची तात्यासारखी माणसं असतील इथं उपस्थित वर्ग असेल व्यापारी वर्ग असेल ते आम्हाला मोठ्या मनानं आमच्या पाठीशी एक थाप देतात आणि ह्याच्या बळावर आम्ही पुन्हा आणखी जास्त उमेदीनं जास्त जोशान आम्ही ते काम पार पाडतो आता तात्या साहेब तुमचा मनापासून खूप खूप आभार मानतो वस्ती वसल्यापासून मी ऐकतोय आज जवळपास मला पंधरा वर्षापासून मी ऐकतोय पंधरा ते वीस वर्षापासून ग्रामपंचायत कि या भागामध्ये सगळे बंगले पन्नास लाखाच्या खाली एक में बंगला नाही परंतु हि जी लोकांची जी व्यथा होती या व्यथेच आम्ही तात्या साहेबासमोर कथन केलं आणि त्यांनी आमच्या कथनाच बारकाईन अभ्यास करून आम्हाला त्यांनी या नाल्यामधून या पूर्ण गल्ल्याचं पाणी खेजडी नदीला ने नेऊन टाकण्यासाठी जी परवानगी दिली त्याबद्दल व्यक्त आणि कायमस्वरूपी जवळपास दोन गल्ले आपण घेतलेले आहेत म्हणजे चार पाच गल्ले आहेत पण यावेळेस दोन पुढच्या वेळेस दोन तीन घेऊन हा या भागातला कायमस्वरूपी माधव नगरमधला प्रश्न आम्ही कायमस्वरूपी मार्गी लावणार आहोत आणि अशाच पद्धतीचं काम केच्या प्रत्येक वार्डात प्रत्येक भागात आज आम्ही रात्र दिवस स्वतः नजर टाकून उभा राहून त्या ठिकाणी करून घेत आहोत प्रत्येक ठिकाणी अतिक्रमणाचे विषय असतील कुणाचं नाल्या पुढे आलेल्या असतील वट्टे आलेले असतील पायऱ्या आलेल्या असतील परंतु या ठिकाणी बघितल्यानंतर लोक सहकार्य करतात कुणाला समजून सांगावं लागतं कुणाला थोडं हे करावं लागतं आणि त्या सगळ्याच्या विचारातून एक सुंदर आकार के शहराच्या प्रत्येक गल्लीला कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल आमच्या मुख्य रस्त्याचे प्रश्न असतील जवळपास आपले मार्ग लागत आलेले आहेत या भागामध्ये काम करीत असताना आम्ही या भागा आ, या भागाच्या आमदाराच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला सहकार्य आहे भागामध्ये काम करणाऱ्या खासदार व रजनीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना किंवा या भागातून अडस्कर साहेब असतील अंकुशराव इंगळे साहेब असतील किंवा आमचे सर्व पक्षी आता नवीनिवारेचे खासदार बजरंग बाप्पा असतील म्हणजे सगळ्या लोकांनी त्या त्या स्टेजला आम्हाला वेळोवेळी मदत मागितल्यानंतर कुणी मदत तिला नाकार दिला नाही आणि आम्ही तर काय आधी तर इनामदार आहे <laughs> विकासासाठी विकासासाठी हातात झोळी दारोदार आहे त्याच्यामुळं आम्हाला कुठेही विकासासाठी कोणत्याही नेत्याच्या दारात जाऊन विनंती करायला कुठलाही कमीपणा वाटत नाही आणि केसच पुरोग आम्ही तो टिकविण टिकून आणि केस मध्ये शांतीचा आणि विकासाच वातावरण ज्या तीन वर्षामध्ये निर्माण झालं अभिमान आहे आम्ही प्रत्येक महिन्याला उद्घाटन मार्केट गेलंय लोकांनी आता इकडे तिकडं जायचं सोडून दिलंय आणि प्रत्येक माणूस केस मध्ये जास्तीत जास्त तिथं आपले व्यवसाय थाटायचा था प्रयत्न करतो कारण लोकाला सुद्धा आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढ्या सुविधा द्यायच्या तेवढ्या दिल्या जेवढं त्यांना हे करायचं तेवढं केलं आणि त्या भागात काम करीत असताना गावात शांतता आणि इकुप निर्माण झाल्यामुळं व्यापारी वर्ग सुरक्षित झाला आणि या सुरक्षितेच्या कारणामुळं आज आम्ही सामान्याची नाळ धरून म्हणजे सामान्याची सरकार आहे अशा पद्धतीची भावना लोकांमध्ये निर्माण व्हावी म्हणून आम्ही त्या ठिकाणी आज या ठिकाणी बाराशे पंधरा घरकुल असतील साडेचारशे छोट्या मोठ्या व्यापाऱ्याला अनुदान असेल बचत गटाला विविध माध्यमातून त्यांच्या हाताला काम देणं असेल निधी उपलब्ध करून देणं असल म्हणजे शिरोतल्या झिरोपासून तात्या साहेबासारख्या एका आशीर्वाद देणाऱ्या माणसांच्या पर्यंत जाऊन त्यांची समस्या जाणून घेतल्या त्यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलं आणि तात्या साहेब तुम्ही एवढं मोठं मन केलं आणि या लोकांच्या समस्या कायमस्वरूपी मिटून टाकल्या त्याबद्दल मी खेळ नगरपंचायतीतर्फे जनविकास परिवर्तन आघाडीतर्फे आणि या भागातील तमाम जनतेतर्फे तुमच्या मनापासून परिवर्तन आघाडी अशाच जे जे शब्द आम्ही तुम्हाला ते ते शब्द पूर्ण करून आम्ही तुमचं चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करू पुढच्या कार्यक्रमामध्ये पुढच्या विकासामध्ये ज्या ज्या ठिकाणी विविध पक्षाच्या नेतृत्वाची ज्या ज्या वेळेस आम्हाला गरज लागल आमी त्या त्या वेळेस आम्ही त्या पद्धतीनं काम करू आता त्या ठिकाणी आम्हाला काही प्रश्न आता मार्गी लागत आले साखे साहेब सारखे ज्या वेळेस त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा बऱ्याच त्या वेळेस आम्हाला काही सभाग्र बांधायला मदत केली म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जाऊन आम्हाला मदत मागता येईल ज्या त्या ठिकाणी आम्ही त्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करू आता अण्णासाहेब पक्षात सत्तेतले चालू अध्यक्ष आहेत <laughs> <laughs> तुम्ही सुद्धा आम्हाला थोडं मदत करा मदत करा जेणेकरून नगर विकास खातं तुमच्या आज्ञेच्याकडे आहे आणि आम्हाला काय पस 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 पसंद आमचं भागून जात आणि आमची तीच अपेक्षा आहे एक सेवक म्हणून काम करायचं जोपर्यंत केसी जनता आमच्यावर विश्वास टाकील तोपर्यंत आम्ही विकासात आणि त्यांच्या ह्याला कुठंच तडा जाऊ देणार नाही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि अशा प्रत्येकाच्या जा दारात जाऊन थोडं थोडं पस कुर्त मागून या केसच्या विकासाचं चेहरा मोरा बदलून टाकू एवढी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि तुम्ही आम्हाला बोलिलात आम्ही मान सन्मान केला सत्कार केला त्याबद्दल सर्व उपस्थितांचे आणि सर्व गंधीम आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज एकंदरीत शुभारंभ केलेला आहे तर हे कामाचं स्वरूप कसं असेल की लांबी किती आणि रुंदी किती आमच्या इस्टिमेट ला जेवढी लांबी आहे त्या लांबी मध्ये हे आमचं प्रस्तावित काम पूर्ण कम्प्लीट होऊन जातो त्याच्यामुळे एक्स्ट्रा काय त्याला लागायची काय गरज नाही जेवढं आता आम्ही मार्कआउट केलंय किंवा जेवढं उद्घाटन केलंय सगळे काम त्यातून पार पडतात आज या ठिकाणी माधवनगर या ठिकाणी जो काही धारूर पासून ते माधवबाग रस्त्याकडे जो आहे ते नालिक आणि रस्त्याच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आमचे नेते आदरणीय अरुणभाई इनामदार साहेब दादा आणि चिमण बापू असतील आमचे ठोंबरे भैया असतील आणि सर्व पत्रकार बांधव आहेत आज या ठिकाणी खूप आनंद होतोय तुम्ही जे काही बोललात की गेली वीस वर्षापासून पंधरा वर्षापासून हा जो प्रश्न प्रलंबित होता ते आम्ही फक्त माध्यम झालो करण्याचं आणि आम्ही आमचं नशीब समजतो की आम्हाला ते काम करण्याची संधी मिळाली ते संधी मिळण्याचं साहेबांनी सांगितल्यानुसार मला जे मार्गदर्शक आहेत ते खऱ्यानेच कणखर आहेत अभ्यासू आहेत आहेत आणि काम करण्याची ताकद उर्मी आणि प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये आहे की मी सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलो पाहिजेत आणि हे सगळं करण्यामाग माझीही काहीतरी भूमिका असते की हे केलं पाहिजे हे केलं पाहिजे हे केलं पाहिजे आणि दोघांच्या कम्युनिकेशन मधून जास्तीत जास्त केस साठी फंड कसा आणता येईल आमच्याकडे भांड आहे आम्ही मागायला गेलो तरच कोणी देणार आहे आम्हाला आम्ही जर बसलो तर हरी पलंगावर होणार नाही म्हणून आम्ही दारोदार फिरतो फिरतो गुत्तेदाराच्या माध्यमातून असेल खासदार मा, मा साहेबांच्या माध्यमातून असेल आमदारताईंच्या माध्यमातून असेल जिथून कुठून आम्हाला बजेट आणता येईल त्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करत असतो आणि सांगितल्याप्रमाणे तुमच्या आहेत तर आम्ही नदीच्या आणि प्रकल्पाला आम्ही सुरुवात करणार आहोत कारण प्रत्येक वर्षी आम्ही गणपती उत्सवाला स्वच्छ पाण्यामध्ये गणपती बाप्पांना विसर्जित करायचं आणि तो आमचा प्रामाणिकपणे प्रयास असतो की स्वच्छ पाण्यामध्येच आमच्या गणपती बाप्पा गेले पाहिजेत आणि त्या दृष्टीने आम्ही त्याच्यावर काम करत असतो तर आम्ही दोन वर्ष तिकडे अनिल राऊत जे आहेत त्यांच्या शेताकडे त्या तळ्यामध्ये केलं पण या वर्षी आम्ही छोटासा प्रयोग केला चांगल्या पद्धतीने कसा खोल खड्डा करून त्यामध्ये गणपती विसर्जन करता येते आणि त्याच धर्तीवर इथं नक्कीच आपल्याला ते शंभर फुटाची जी विहीर आहे ते प्रलंबित आहे माझ्या साहेब जागा द्यायला तयार आहेत त्यांचं टाळ्या वाजवून खऱ्यानेच कौतुक आणि आम्ही जे काही केज मध्ये खूप सारे विकास काम झाली तर मी सर्वप्रथम केज वासियांचा धन्यवाद मान आम्ही ज्या रस्त्यावर जातो ज्या नालीच्या कामावर जातो त्या ठिकाणी छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी आहेत आमचं जे काय आम्ही निस्वार्थीपणे त्या ठिकाणी काम करतो किंवा झोपून देऊन जे काम करतो तर लोक आम्ही गेलो की थी, ठीक आहे असं पाहिजे का आपण त्याच पद्धतीने करूयात म्हणजे आम्हाला लोकांनी सहकार्यात केल्यामुळे आम्ही हे सगळं करू शकतो आम्ही लोकांच्या खरंच ऋणी आहोत की त्यांनी आम्हाला अतिशय चांगलं काम करण्याची संधी आपल्याला इथं दिसत असतील त्यांच्या चार पायऱ्या गेल्या मॅडम कामाला आम्ही अडवणार नाही ज्या ठिकाणी पंधरा दहा वर्षापूर्वी दोनदा टेंडर होऊन माल उचलून न्यावा लागला फुले नगरचा मुख्य रस्ता पंधरा ते वीस फुटाचा सुद्धा रस्ता झाला नसता त्या ठिकाणी आम्ही तीस फुटाचा रस्ता करण्यात यशस्वी झालो हे आम्हाला लोकांनी दिलेलं प्रमाणपत्र आहे किंवा आमचं डिव्होशन आहे त्याच्यामुळे हे सगळं होत आहे निश्चितच तात्या साहेब आमचं आणि एसपी ऑफिसचं कम्युनिकेशन असल्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी मध्ये सीसी ते चे सगळे काम सुरू आहे आणि आणखीनही आपण त्याच्यामध्ये वाढवू शकतो ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे महत्वाचं आहे मग ते शाळा कॉलेजेस ट्युशन आणि असं काही पॉइंट आता आपण या ठिकाणी रिलॅक्स करणार तर रिलॅक्सेशन पॉईंटच होणार आहे गणपती बाप्पा त्या ठिकाणी जातील. पुन्हा आम्हाला कधी वाटलं सिनियर सिटीजन ला वाटलं त्या ठिकाणी येऊन कारण नदीच्या सुशोभीकरणामध्ये ही सगळ्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत ऑलरेडी तळ्याचं तळ्याचं खोलीकरण रुंदीकरण सुशोभिकरण तेही आम्ही घेतलेलं आहे म्हणजे बराच पुढचा विचार करून केच्या भविष्याचा केकच्या सुशोभिकरणाच्या केसच्या विकासाचा विचार करून आम्ही खूप ठिकाणाहून निधी कसा उपलब्ध करता येईल आणि त्या निधीचं प्रॉपर आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल याच्यावर आम्ही अगदी सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही आमचीच पाठ थोडायला खरंच आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून प्रत्यक्ष फील्डवर आज साहेबांचं जर बघितलं तर त्यांना उपवास आहे रोज आहे तरीही आता आणखी दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे तरीही आम्ही सगळे काम अतिशय प्रामाणिकपणे करतो आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्याच्या पाठीशी जनता टक्के असते आणि ती संधी आम्हाला लोकांनी दिली त्याबद्दल लोकांचं अभिनंदन करते धन्यवाद मानते आणि या ठिकाणी जे काही काम होणार आहे जे होत आहे ते अतिशय क्वालिटीचं होते तुम्हाला जर का थोडंफार वाटलं तर बापू या ठिकाणी आहेत कुणा कुणी बोललं कारण सगळ्या केजमधल्या कामं चे होत्या कुठेही कशाही पद्धतीचं त्यामध्ये कमी जास्त होत नाही आणि झालं तरी लोक आमचा फोन लगेचच ताई या ठिकाणी असं व्हायला लागलं येऊन जा साहेब या ठिकाणी असं व्हायला लागलं येऊन जा कारण माझी प्रचंड इच्छा असते फील्डवर काम करण्याची त्या पद्धतीने आम्ही फिरतो सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्या सोबत राहावं आम्हाला या ठिकाणी बोलवलं आम्हाला संधी भेटली उद्घाटन करायची आमचा मान सन्मानही होणार आहे कारण बुके आणून ठेवलेला आहे त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि सगळ्यांना शुभेच्छा